परभणी इथं घडलेली घटना निषेधार्थ आहे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटाल यांची प्रतिक्रिया परभणी इथं आंदोलनकर्त्यांवर लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा गोरंटाल यांची मागणी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल न केल्यास गोरंटाल यांचा आंदोलनाचा इशारा परभणी इथं घडलेली घटना निषेधार्थ असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटाल यांनी दिली आहे परभणी येथील आंदोलनकर्त्यांवर लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज दिनांक तेरा रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास गोरंटाल यांनी केली आहे लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल न केल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील गोरंटाल यांनी दिलाय बघा परभणीमध्ये जे घटना झाली निषेधार्थ आंबेडकरी जनताने जो मोर्चा काढला त्या मोर्चावर पोलिसांनी जे लाठी हल्ला केला आणि काही लोकांना काही लोकांना त्यांनी अटक केले गुन्हे दाखल केले त्याच्या निषेधार्थ हा रस्ता रोप होता आज अल्टिमेटम होता मला जस्ट माहीत पडला आणि मी भेटायला आलो सन्मान्य ब्रह्मानंद चव्हाण असेल सन्मान्य संदीप खरात असेल आमचे दिनकर दादा असेल त्या लोकांनी मदतीसाठी मी इथं आलेलो आहे शांतताने आम्ही आता हे आंदोलन थोड्या वेळानंतर समाप्त करणार आहे आणि एक अल्टिमेटम आहे जर त्या अधिकारी आणि ज्या कर्मचाऱ्यावर पुणे दाखल नाही झाले ते कारवाई नाही केली तर एक आंदोलनाचा आणखीन एक भाग पुढा ठरण्याचा ठरलेला आहे यांना मी सांगितलं जर आपण जालना बंद करायचा तुम्ही डिसाईड करत असेल तर आपण काय करू जर जालना बंद करायचं असेल हा आणि पोलीस जे कारवाई करतात त्याला थांबला पाहिजे आणि आंबेडकरी जनताने जर डिसाइड केलं जालना बंद करायचा तर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या सोबत आमचे जेवढे व्यापारी बंधू आहे त्यांना भेटणार आहे त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या जे बंदाचा हक असेल आपण आम्हाला मदत करा त्यासाठी मी विनंती करणार आहे आणि निश्चित जे आपले आमचे आंदोलनकर जे डिसाईड करणार त्याच्या पाठीशी मी आहे एवढं सांगतो जयुन जय महाराष्ट्र